Warana news Marathi, ध्यास विश्वासार्ह बातमीचा.
परभणी येथील संविधान विटंबना प्रकरणी अतिग्रे येथे बंदला उत्स्फूर्त प्रतिसाद. हातकणंगले तालुक्यातील अतिग्रे येथे परभणी शहरात जिल्हाधिकारी कार्यालयाजवळ असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्याशेजारी असलेल्या भारतीय संविधानाच्या प्रतिमेची विटंबना झाली असून त्या घटनेला अनुसरून हातकणंगले तालुक्यात अतिग्रे येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पुतळ्यास पुष्पहार अर्पण करून या घटनेत पोलिसांच्या मारहाणीत मृत्यू पावलेले सोमनाथ सूर्यवंशी यांना समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं दोन मिनिटे श्रद्धांजली वाहण्यात आली. यावेळी अतिग्रे गावातील नागरिकांनी आपला व्यवहार बंद करून सहकार्य केले. याबद्दल समस्त बौद्ध समाजाच्या वतीनं आभार मानण्यात आले. यावेळी उपस्थित ग्रामपंचायत सदस्य श्री राजेंद्र कांबळे, जिल्हा सचिव आम आदमी पार्टी संजय सूर्यवंशी, आरपीआय शाखा अध्यक्ष प्रज्योत सूर्यवंशी, हातकणंगले तालुका काँग्रेस युवा अध्यक्ष आकाश मधाळे, सामाजिक कार्यकर्ते किशोर बोरगावे, महेंद्र कांबळे, सूर्यकांत कांबळे, अशोक सूर्यवंशी, महावीर कांबळे, अमित ओवाळे, कौतुक कांबळे, प्रमोद कांबळे, सचिन कांबळे, समीर शिंदे व अतिग्रे गावातील समस्त बौद्ध समाज तीर बौद्ध बांधव उपस्थित होते. अतिग्रेहून भरत शिंदे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.